ठिकाणी आपल्या या सभा होत आहे आणि या सभेला सर्वच आता खूप सुंदर अशी भाषणं झालेली आहेत इथे मधुभाऊ नवले यांनी या अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं आपले कॉम्रेड अजित नवले यांनी तर आपल्याला सर्व कशा पद्धतीने शेतकऱ्याला नागवलं जात आहे कशा पद्धतीने शेतकऱ्याला इथे फसवलं जात आहे याचा या ठिकाणी चिरफाड त्यांनी या ठिकाणी केलेली आहे तसेच मधुकरराव तळपाळे साहेब इथे आहेत त्यांचा आज वाढदिवस आहे त्यांनाही आपण आर्थिक शुभेच्छा घेऊया मच्छिंदी मच्छिंदोजी धुमाळ अमितराव भांगरे पण इथे आहेत त्यांनी अमित नंतर माझ्यानंतर बोलावं अमित मी कारण मला थोडंसं घरचं लग्न आहे तसेच सतीशराव भांगरे हे युवा नेते आहेत सुरेशराव गडाळ सुरेशराव म्हणजे दुसरे तसेच मंदा मंदाताई जिजी शारदाताई गायकर संभाजीराव वाचवे सुहास वाळूण शिवाजीराव आरोटे अशोक आरोटे प्रभाकरराव हांडे ॲडव्होकेट हांडे साहेबांनी तर खूपच सुंदर भाषण केलं मी प्रथमच म्हणजे ऐकलं त्यांचं भाषणपूर्वी पण खूपच छान भाषण त्यांनी या ठिकाणी केलं आहे संपा जाधव सागर गायकर सर्वच मित्रांनो मी काय अधिक बोलणार नाही मित्रांनो कारण खऱ्या आता खूप वेळेचाही प्रश्न आहे गुणही वाढलेला आहे पण तुम्हाला असं म्हणायचं की आज ही देशाची निवडणूक आहे देशाची सत्ता कोणाच्या ताब्यामध्ये द्यायची आहे ही ठरवणारी ही निवडणूक आहे आणि या राज्यघटना कुणाकुन आपण राज्यघटनेचा उल्लेख करतो सगळ्यांनी साहित्यिक राज्यघटना संविधान याचा उल्लेख होतोय ते संविधान काय आहे आणि त्याचं या देशातल्या सामान्य माणसाच्या जीवनात काय महत्व आहे हे खऱ्या अर्थाने आपण समजावून घेतलं दुर्दैवाने असं होतं की राज्यघटना म्हटली की काही नाही वाटतं हा फक्त मागासवर्गीय लोकांपुरता मर्यादित विषय आहे का तसं नाही मित्रांनो त्यावेळेस या देशामध्ये महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्याची चळवळ झाली पंडित जवाहरलाल नेहरू अशा सारखे मोठे नेते इथे होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा देश ज्या विचारांनी बनलेला आहे तो महात्मा गांधी पंडित नेहरू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी बनलेला आहे ही राज्यघटना का महत्वाची आहे ज्या पूर्वी याच्यापूर्वी होती का घटना होती ना त्याला मनुस्मृती असं म्हणतात ती जी मनुस्मृती जी आहे जी आपल्या धर्माची तिला राज्यघटनाच या थोड्या वेळ त्या मनुस्मृतीमध्ये तुमच्या आमच्या गरिबांना काही स्थान नव्हतं आमच्या महिला भगिनींनाही काही स्थान नव्हतं आणि म्हणून ती घटना जी आली ती खऱ्या अर्थाने एक सामाजिक क्रांती होती त्या सामाजिक क्रांतीतून या देशातल्या सामान्य माणसाला या देशातल्या श्रीमंत आणि शिकलेल्या आणि उच्चवर्णीय लोकांबरोबर बरोबरीचं बरो स्थान त्या ठिकाणी देण्यात आलं अशी ती राज्यघटना आहे मग आज आपण का राज्यघटनेची चौ चर्चा करतोय कारण हे जे बसलेले लोक आहेत मान्य मोदी साहेब आणि त्यांचे सर्व जे विचार सारखे असलेले आर एस एसचे लोक असतील भारतीय जनता पार्टीचे लोक असतील त्यांचा मुळातच या राज्यघटनेवर विश्वास नाही का बोलतात ते या देशात कधीच कोणी बाकीचं बोलत नाही की राज्यघटना बदला काँग्रेसवादी बोलत नाही कम्युनिस्ट बोलत नाही राष्ट्रवादी बोलत नाही तर तेच का बोलतात कारण त्यांचा आत्मा जो आहे तो विषमतेमध्ये आहे मित्रांनो आता या त्यांच्याच पक्षाचे जे मंत्री होते हेगडे हे म्हणतात आता कारण त्यांना जाऊन जाणवायला लागले की लोकांना जरा भीती वाटते चारशे पार ते न चारशे पार का त्यांना चारशे पार मत पाहिजे लोक पाहिजेत तिथे कारण त्यांना राज्यघटना बदलायची आहे असं त्यांच्या पक्षाचे एक जबाबदार मंत्री असलेले आणि आता खासदार असलेले हेगडे म्हणतात अनेक लोक बोलतात त्यांचे आणि म्हणून आपण लक्षात ठेवलं पाहिजे की जे अधिकार आज का लोक तुम्ही त्याकडे ते का मी ते ओपनली बोलू शकतो का तुम्ही आंदोलन करू शकता याचं कारण राज्यघटनेने दिलेले आपल्याला सगळे अधिकार आहेत न स्वातंत्र्याचे अधिकार दिलेले बोलण्याचे अधिकार दिलेले आपल्याला पाहिजे तो व्यवसाय करण्याचे अधिकार दिलेले नव्हतो या देशामध्ये त्यापूर्वी हे आपण लक्षात घ्या <coughs> आणि म्हणून आपण विशेषतः बहुजन समाज विशेषतः शेतकरी समाज वंचित समाज दलित आदिवासी या सर्वांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की राज्यघटना ही आपली कवच कुंडल आहे ती राज्यघटनेची कवच कुंडल जर काढून घेतली तर आपण त्याची जशी कर्नाचं कवच कुंडल काढून घेतल्यानंतर ती शक्ती निघून गेली होती तशी या देशात असलेल्या लोकांची शक्ती आहे ते कवच आपलं ते जर काढून घेतलं तर आपण त्या ठिकाणी विचारनं शक्तीहीन होऊन जाऊ आज जी शक्ती तुम्हाला दिली इंदिरा गांधी एवढ्या मोठ्या नेत्या होत्या आमच्या नेत्या होत्या आपल्या देशाच्या नेत्या होत्या परंतु त्यांना सुद्धा पराभूत करण्याची शक्ती आणि ताकद तुमच्या हातामध्ये होती आणि म्हणून ही ताकद आणि शक्ती कुणी दिली होती आणि त्यांनी तो मान्य केला त्याने फैदायक नाही केला त्यांनी पुन्हा लोकांपुढे गेल्या त्या सांगण्याचा हेतू पहा आहे की कि किती मोठ्या व्यक्ती असो किती मोठी व्यक्ती असो त्याला सुद्धा एकच मताचा अधिकार आहे तुम्हाला देखील एकच मताचा अधिकार हे सगळं तुम्हाला लोकशाहीने दिलेलं आहे राज्यघटनेने दिलेलं आहे आणि मग ही लोकशाही आज अडचणीत आली असं केवळ आम्ही म्हणत नाहीये कोणते राजकीय पक्ष म्हणत नाही या देशातले विचारवंत म्हणतात या देशातले साहित्यिक म्हणतात आता तुम्ही पहा युट्यूबवर फार चांगले चांगले ते आहेत लोक त्या ठिकाणी ध्रुव राखी नावाचं एक का चांगलं तुम्ही ऐकलं पाहिजे त्यांचं कोण या ध्रुव राखी आता माहेश्वर लोक मत तो तो कुणी का असे ना तो भारतीय आहे भारतीय वंशाचा आहे जर्मनीत राहतो आणि तिथून त्यांनी जे सगळं लिहिलंय त्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी ट्रोल केलं जातं अभिसार शर्मा आहे त्याच्यानंतर रवीश कुमार आहे त्याच्यानंतर निखिल वाघडे आहेत त्याच्यानंतर विश्वभर चौधरी आहेत कोण ही माणसं हिंदू आहेत ना हेच का टीका करतात का टीका करतायत त्यांचं बोलणं आपण समजावून घ्या कारण त्यांना जाणवत आहे काँग्रेसच्या काळामध्ये पत्रकार काही लिहायचे काँग्रेसवर टीका करायचे पण कोणत्याही पत्रकाराला कधी भीती वाटत नव्हती मित्रांनो आज सगळे भयग्रस्त झाले आहेत तुम्ही पहा चॅनेलवर उभरून पाहा सतत कोणत्या प्रकारच्या बातम्या चालतात मीडियावर तुम्ही पहा कशा पद्धतीच्या बातम्या येतात आणि म्हणून ही लोकशाही जर संपली मित्रांनो तर आपण आज कांद्याच्या प्रश्नाची चर्चा करतोय आज आमचे शेतकरी जाऊन शेतकरी कायदे त्या ठिकाणी उशीर लागला असेल तिथं सातशे लोकांचं सा बलिदान झालं सातशे शेतकरी ते त्या ठिकाणी बलि शहीद झाले त्या तरी सुद्धा आपण ते, ते आप कायदे बदलण्यामध्ये यशस्वी झालो हे सगळे अधिकार तुमचे निघून जातील आजच तुम्हाला सांगतो की कामगार कायदे अधिक किती बदलले जातात आता युनियन करण्याचे अधिकार तुमचे राहिलेले नाही आहेत कुठलेही कायदे होतात आज बघा मी तरुणांना ज्या तरुण त्या ठिकाणी मोदींचं त्या ठिकाणी सुट्टी करतात त्यांचा त्यांना मला प्रश्न अजित भाऊ खूप चांगले प्रश्न त्यांना विचारले त्यांनी कॉन्ट्रॅक्ट पद्धती आणलेली आहे मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आता ते कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने लोक भरतायत म्हणजे त्यांना कधीही काढता येईल आणि कधीही ठेवता येईल त्याला कुठलं प्रमोशन नाही त्याला कुठलं नोकरीचं संरक्षण नाही आणि अशा पद्धतीचे कायदे त्या ठिकाणी येत आणि म्हणून गरिबांच्या विरुद्ध शेतकऱ्यांच्या बद्दलची सर्व कथा त्यांनी सांगितलेली आहे या देशामध्ये महिला महिलांवर एवढे अत्याचार होत आहेत या देशाचे पंतप्रधान सर्व भाजपवाले त्यांची खूप सुती करतात त्यांची फार मोठी प्रतिमा त्यांनी तयार केली जागतिक प्रतिमा तयार केली ते विश्वगुरु आहेत ते महान असे नेते आहेत त्या देशामध्ये पूर्वी कधी झाले नाही असे महान पंतप्रधान ते आहेत परंतु ते असे महान पंतप्रधान स्त्रियांवर अत्याचार झाल्यानंतर आता एकही शब्द त्या ठिकाणी तयार मणिपूरमध्ये ते म्हणतात की भारताची प्रतिमा त्यांनी वाढवली भारताची प्रतिष्ठा दिली देशामध्ये जगामध्ये वाढवली मला सांगा की मणिपूरमध्ये आपल्या एका आदिवासी भगिनीला लग्नावस्थेवर तिची झिंड काढण्यात आली मग ती प्रतिमा वाढवणारी गोष्ट होती का आणि त्याबद्दल का आपले पंतप्रधान बोलत नाहीये का त्याबद्दल ते सांगत नाहीये ते म्हणतात की राहुल गांधी निवडून आले तर पाकिस्तानला आनंद होईल बघा म्हणजे त्यांना म्हणजे बघा तर मला वाटतं की सामान्य माणसाला सुद्धा त्यांचं बोलणं त्या ठिकाणी पटणार मित्रांनो पाकिस्तानला धडा फक्त काँग्रेस पक्ष आणि इंदिरा गांधींनी शिकवत एका पाकिस्तानचे दोन पाकिस्तान केले होते आणि ती राहुल गांधींची आजी होती मोदींची आजी नव्हती ती हे लक्षात घ्या आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की आपण ह्या लोकशाहीवर जो हल्ला होतो पहा ना तुम्ही तुम्हाला पडते जाते पहा तुम्ही मतदान करा आम्ही काही कोणासाठी मतदान मागतो तू मला सांगत की ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्यात आलं ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंचा पक्ष काढून घेण्यात आला ज्या पद्धतीने त्या पक्षाचं चिन्हही काढून घेण्यात आलं ज्या पद्धतीने शरद पवार साहेबांचा पक्ष त्या ठिकाणी मोडून टाकला ज्या पद्धतीने शरद पवार साहेबांचं चिन्हही काढून घेतलं हे सगळं तुम्हाला पटतं का या प्रश्नाचा आपण आपल्या मनाला प्रश्न विचारायचं आपल्या मनाला पट अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री आहेत लोकांनी निवडून निवडलेले मुख्यमंत्री आहेत दुसऱ्यांना निवडून आलेले आहेत लोकप्रिय आहेत लोकांची कामं करतायत त्या ठिकाणी ईडी आणि सीबीआयनी त्यांच्यावर खटला भरलाय आणि कुठलाही आरोप सिद्ध एवढ्या मोठ्या माणसावर आरोप सिद्ध न हो राहायला तुम्ही उचलला त्याला तुरुंगात टाकून दिलं वेळ कोणती निवडली सुप्रीम कोर्टाने त्यांना विचारलं तुम्ही हीच वेळ का निवडली निवडणूक चालू आहे तुमच्या गावची निवडणूक चालू आहे एखादा प्रामाणिक मनुष्य कुठेतरी सरपंचाला उभा आहे आणि तुम्ही त्याला उत्तर तुरुंगात टाकून देत आहे एका एका मुख्यमंत्र्याला नाही टाकलं मित्रांनो सोरे नाहीत तिकडे मला तो उत्तरांचे त्यांना त्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा तुरुंगामध्ये टाकले किती गोष्टी सांगायच्या चंदीगडची निवडणूक झाली महापालिकेची मित्रांनो तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी काय केलं माहिती आहे का काँग्रेस आणि आपचे जी मतं दिली होती ते मतामध्ये खाडाखोड केली आणि भाजपच्या उमेदवाराला त्या ठिकाणी विजयी घोषित केलं कोर्टात जेव्हा केस गेली तेव्हा कोर्ट या देशाचं सर्वोच्च कोर्ट या देशाचं सुप्रीम कोर्ट काय म्हणाल की आता इथे लोकशाहीचा खून होतोय मोदी साहेबांनी एक शब्द सकाळ शब्द, शब्द बोलले नाही कारण ते विश्वगुरु आहेत ना मग ते कशाला बोलतील असे विचार आणि म्हणून मित्रांनो हा सगळा पोकळ असा त्यांचा हे आहे मला असं वाटतं की आम्ही लहानपणी एक गोष्ट ऐकली होती की एक कोल्हा त्या हौदात पडतो त्या निळ्या रंगाचा त्याचा रंग निळा होतो मग तो येतो गावामध्ये त्या बाकीच्या प्राण्यांमध्ये तो म्हणतो की आता वाटतं हा निळा रंग कसा झाला आता याला अख्खल आता कोल्हाच येतो दबाड असतो ना धूर्त असतो तो म्हणतो मी देवाकडनं आलेलो आहे आणि म्हणून माझा रंग हा निळा आहे पण सुदैवाने काय होतं काही दिवसात खूप पाऊस पडतो रंग निघून जातो आणि तो कोला पुन्हा लोकांना लक्षात आला की हा काही काही दैवी कोला नाही आहे हा आपला नेहमीचाच कोला आहे तसं आता या कोल्याचं झालेलं आहे आता दहा वर्षानंतर लोकांच्या लक्षात आलंय की ते जे सांगतायत ते करत नाही ते सांगतायत ते सत्य नसतं आणि म्हणून अशा एका पक्षाला की ज्या पक्षाने या देशातल्या लोकशाहीची दररोज त्या ठिकाणी गळचेपी चालवली आहे अशा लोकांच्या पाठीमागे आपण जाता कामा नाही एवढंच आव्हान मी या ठिकाणी करतो आणि क्रमांक एकला भाऊसाहेब राजाराम वाघचौरे उभ्या आहेत त्यांची मशाल खून आहे आणि म्हणून आपण सर्वांनी त्यांना त्या ठिकाणी मतदान करायचंय तिथे अजितजी नवले यांनी खूप चांगला मुद्दा मांडला मित्रांनो आता नेत्यांवर आपण प्रेम करतो आणि आपण म्हणतो साहेब तुम्ही तिकडे तिकडे आम्ही हे म्हणायचे दिवस राहिले नाही अजिबात राहिले नाही ने। नेता जर चुकत असेल तर नेत्याच्या पाठीमागं जायचं नाही आपण ठरवलं पाहिजे आपल्याला समजतं ना नेता जर अचानक त्याची भूमिका बदलत असेल तर त्यांनी का बदलली याचा काहीतरी विचार आपण केला पाहिजे ना कालपर्यंत तो म्हणतो होता की घटना बसली पाहिजे उद्या तो त्या ठिकाणी घटनेची हानी करणाऱ्या लोकांबरोबर जातोय त्याचा जा अर्थ जा काहीतरी काळभेर आहे आणि म्हणून आता या देशामध्ये नागरिकांनी सुज्ञ झालं पाहिजे कारण ही लोकशाही पुढाली तर नेत्यांना काही फरक पडत नाही इंग्रजांच्याही काळामध्ये ते राव बहादूर व्हायचे ते अत्यंत आनंदात राहत होते त्यांना कुठल्याही स्वरूपाचा त्रास नव्हता आणि हाल कुणाचे होत होते बंगालमध्ये दुष्काळ पडला मित्रांनो कोठ्यावधी लोक मृत्यू पावले कोट्यावधी तिथे काही इंग्रज सरकारने त्याची दखल नव्हती घेतली आणि म्हणून आपल्याला जर लोकशाही असली तर तुम्हाला किंमत आहे लोकशाही नसली तर तुम्हाला कोणी विचारणार नाही तुमच्याकडे कोणी येणार नाही मतही कारण मतं मागायचीच गरज नाही ना पुतीनला चौऱ्याऐंशी टक्के मतं पडले समोर कोणी उभाच नाही ना तिथे समोर कोणी उभाच नाही मग चौऱ्याऐंशी टक्के मतं काय नाही पडणार आपल्याला सुद्धा उद्या अशी परिस्थिती जर आपल्या देशात आली आणि एक चाललेली आहे तेव्हा मित्रांनो आपण सर्वांना माणसं कळकळीचं आव्हान आहे आपण कुठल्याही पक्षाचे असा अगदी भाजपचे असला तरी चालेल परंतु आपण आज त्या देशातली राजकीय परिस्थिती लक्षात घेऊ अगदी आपण एक सामान्य नागरिक आहे त्यांनी सुद्धा या लोकशाहीसाठी लढलं पाहिजे आपल्या घरामध्ये आधी सुरुवात करा आपल्या माय मौली ह्या खूप साध्या असतात व त्या टी व्हीवर बघतात मग त्यांना काहीतरी धार्मिक पद्धतीने त्यांना वेगळ्या पद्धतीने तिथे आव्हान केलं जातं आणि मग त्या माय माऊलीला वाटतं की बाबा आपला देव आपला धर्म वाचला पाहिजे असं काहीतरी तिथे त्यांच्या मनामध्ये पेरलं जातं किंवा त्यांचं निम्म मतदान आहे आपण इकडे बाहेर पुस्तक पुढारी पण करतो पण गावातल्या आपल्या घरातल्या आपल्या माऊलीला आपण काही बोलतच नाही तर ते फार महत्वाचं आहे आपल्या मध्ये असलेले तरुण त्यांना जी बॉम्बी सांगितलं त्या तरुणांचं प्रबोधन करण्याची गरज आहे आणि म्हणून उरलेल्या या दिवसामध्ये आपण सर्वांनी या सर्वांसाठी चांगल्या पद्धतीने प्रचार करावा आणि भाऊसाहेब वाचंड मताधिक्याने विजय करावं कारण भाऊसाहेब वक्तव्य इथे जाऊन लोकशाही वाचवणाऱ्या बाजूने बसणार आहेत त्यासाठी आपण भाऊसाहेब वागतोऱ्यांना मतदान करावं वा ही विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद धन्यवाद साहेब यानंतर आमचे शिवसेना